केव्हाही गावाला जाताना आपल्याला खूप चांगलं वाटतं, अगदी एन्जॉय होतं, तिकडे करमतं. परत तिकडून यायचं म्हटलं की कंटाळा येतो. पण घरी आल्यानंतर असं वाटतं की नसतं गेलं तर पुरलं असतं, कारण घर इतकं खराब होऊन जातं. बंद घर लवकर खराब होतं आणि त्यामुळे त्याला आवरायला पण तेवढाच जास्त वेळ लागतो. 4-5 दिवस तरी सहज जातात त्याच्यामध्ये घर आवरण्यामध्ये. आणि जवळपास सर्व अशी डीप क्लिनिंगच करावी लागते. तिकडून आल्यानंतर पहिले सुरुवात करते मी ती हॉलपासून. हॉलमधले पूर्ण अगोदर करून घेते साफसफाई आणि त्याच्यानंतर इकडे मागच्या ज्या 2 रूम आहेत त्याच्यामधली आणि वरची त्याच्यानंतर, म्हणजे अशी स्टेप बाय स्टेप करत असते. अगोदर किचन, त्याच्यानंतर हॉल. अशी नाही सफाई करत मी कधी, कारण हॉलमध्ये थोडी कमी धूळ निघते. एकदा ते हे झालं, बंद करून घेतलं आणि पूर्ण पसारा खाली काढायची सवय आहे माझी. पूर्ण पसारा काढते मी आणि त्याच्यानंतर सफाई करते. एकदा हॉलची करून घेतली म्हणजे कोणी अचानक जरी आलं तरी टेन्शन राहत नाही. तर AC, fan, sofa, त्याच्यानंतर हे फोटो आहेत, यांचे जे हार आहे त्यांना लावलेले ते पण पूर्ण धुळीने हे होऊन जातात घर बंद असलं की. आणि जेव्हा आपण घरामध्ये असतो, दरवाजे उघडे असतात तर एवढी धूळ नाही येत, पण बंद घरामध्ये खूप धूळ येते. आणि गावाकडे जर 15-20 दिवस जर राहिलं तर ते आणखी 15-20 दिवस आपले तिकडून आल्यानंतर सहज जातात. आणि ती सफाई करून घेतली. त्यानंतर काही सफाई जी आहे वर हे याच्यावर चढून करायची म्हटलं की यांची मदत मला घ्यावीच लागते. आणि फॅन, त्यानंतर हे फोटो, AC हे ते करत असतात. त्यानंतर इथे हे मूर्ती ठेवलेली आहे. मूर्तीसाठी एक छोटासा ब्रश घेतलेला आहे. या ब्रशने ना खूप लवकर धूळ निघते त्यातली. मोठा ब्रश होता तर तो तुटला माझ्याकडून, तर त्यातला जो छोटा होता तो याच्यासाठी ठेवलेला आहे, सफाईसाठीच घेतलेला होता तो. धूळ इतकी म्हणजे मूर्ती कपड्याने स्वच्छ निघणं कठीण आहे आणि या ब्रशने थोडासा असा ब्रश फिरवला की त्यातली जी धूळ आहे ते पूर्ण क्लीन होऊन जाते. आणि उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये खूप धूळ येते घरामध्ये. पावसाळा सुरू झाला की कमी प्रमाण होऊन जातं तिचं. तर हा व्हिडिओ आता पाऊस पडला आता नाहीये, गावावरून आली मी तेव्हाचा आहे. पण तिकडून आल्यानंतर ते हैदराबादचे, त्यानंतर परत गावाकडचे काही व्हिडिओ झाले, त्याच्यामुळे हा व्हिडिओ लेट आला तुमच्यापर्यंत.
सोफ्याचे जे वरचा भाग आहे त्याच्यावर तर खूप धूळ आणि हे ब्रश खूप उपयोगाचे आहे, याने करायची. परत व्हॅक्यूम क्लीनर आहे माझ्याकडे, त्याने पण करते मी आणि पूर्ण धूळ काढून घेते. पावसाळा अजिबात धूळ येत नाही त्याच्यानंतर, पावसामध्ये खूप छान असतं. आणि परत हिवाळा सुरू झाला की परत सोफ्यावर तेवढीच धूळ येते. तर रोज त्याची जर साफसफाई केली नाही सोफ्याची पण तर पूर्ण या पद्धतीचंच होऊन जातं. त्याच्यामुळे रोज तिसऱ्या दिवशी जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने ते करावे लागते. समोरच्या हॉलची जी क्लिनिंग आहे ती पूर्ण संपलेली होती आणि यांना एक बुके मिळाला. तर बुके आल्यानंतर समजा संध्याकाळपर्यंत जरी ठेवला तो तरी पण ते फुलं जे आहे ते सुकून जातात. पण या पद्धतीने जर ठेवलं आपण फुलं तर 5-6 दिवस तरी नाही सुकत, छान आणि प्रसन्न वाटतं त्यांच्याकडे पाहिलं की. अरे श्रेयाचं माझं चालू होतं. हे भांडं घेतलेलं आहे मातीचं, त्याला रंग दिलेला होता, मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं सुद्धा होतं. खूप स्वस्त मिळतं हे भांडं. पण जेव्हा आपण घरामध्ये सजवण्याचं काम करतो, पितळचं आहे एक, त्याच्यानंतर एक थोडंसं असं कलरच दिलेला आहे, ते धातू कोणता आहे ते नाही मला माहिती, पण त्याच्यामध्ये जर पाणी टाकून 4-5 दिवस जर ठेवलं तर मला तरी वाटतं की ते भांडं पूर्णपणे खराब होईल. आणि हे जे मातीचं भांडं आहे याच्यामध्ये 7-8 दिवसही पाणी ठेवलं, कितीही दिवस पाणी ठेवलं तर ते पाणी खराब होईल पण भांडं खराब होणार नाही. तर त्याच्यामुळे हे जे मातीचं भांडं आहे हे केव्हाही घराची जी समजा आपण असं सजवण्याचं काम करतो तर त्याच्यासाठी खूप चांगलं आहे. आणि या पद्धतीचा बुके होता. पूर्ण जे फुलं होते ते कधी असे साईडनं लावून पाहिले, कधी मध्ये ठेवून पाहिले. मी हे काम श्रेयाकडे देत असते, म्हणजे तिला पण सवय होऊन जाते ना की कशा पद्धतीने काय करायला पाहिजे. तर आणि हे तिचं चालू होतं, मी फक्त तिला थोडीशी मदत करते की कुठे कसं ठेवलं पाहिजे म्हणजे चांगलं दिसेल असं तसं थोडंसं सांगितलं की तिला समजून जातं. साईडला ठेवून पाहिले ते काही चांगले दिसले नाही, नंतर मध्ये ठेवले होते. आणि एक गुलाबाचं फुल होतं, ते गुलाबाचे फुलं आणखी सुद्धा आहे, तर एक त्यातलं मध्ये ठेवलं, दिसायला खूप सुंदर दिसत होतं. आणि बाकीचे होते ते एक बॉटल होती पाण्याची, त्या पाण्याच्या बॉटलमध्ये ठेवून दिले. आता हे 5-6 दिवस नाही सुकत पावसाळ्यामध्ये, उन्हाळा जर असेल खूप तर 3-4 दिवसामध्ये सुकून जातात, पण पावसाळ्या हिवाळ्यामध्ये खूप टिकतात आणि त्यांच्याकडे पाहिलं की प्रसन्न वाटतं.
तर असं जर बुके मिळाला तर नक्कीच फेकून देऊ नका त्याला लगेच. त्यानंतर आली मी किचनमध्ये. तर किचनमध्ये सुरुवात असते ती जे सज्जावरचे मोठे मोठे डबे आहे त्यांच्यापासून. ते उन्हाळ्यामध्ये रिकामे होतात आणि माझी एक सवय आहे की मी वर्षभराच्या डाळी तांदूळ एकदाच भरते. तर साखर पण माझी एकदाच असते. 25 किलोचा कट्टा जर आणला साखरेचा तर बरेच दिवस जातो. त्याच्यानंतर डाळी सगळ्या 12-12 किलो जर असल्या, तुरीची डाळ हरभऱ्याची डाळ घरची असते, पण उडदा मुंगाच्या डाळी तांदूळ हे वर्षभराचे एकदाच भरते.
आहे रिकामे झाल्यानंतर एकदा एकदा घासून ठेवलेले आहे, आतून काही खराब नाही, पण वरच्या बाजूला धूळ बसते, त्याच्यामुळे एकदा साफ करून ठेवले की डाळी घेतल्या की त्याच्यामध्ये पूर्ण साठवल्या जातात. आणि थोडेसे धुळीनं, धूळ खूप आहे त्याच्यामुळे धुळीने खूप खराब होतात ते. तर खराब होण्यासाठी साधं साबण न वापरता लिक्विड डिशवॉश आणि लिक्विड हे कपड्याचं कोणतंही असलं तरी चालतं आणि हे पण कोणतंही असलं चालतं, हे दोन्ही मिक्स करायचे आणि त्याने घासायचे डबे खूप चांगले निघतात. घासताना ताराच्या घासणी नाही वापरायची याला, ताराच्या घासणी खूप लवकर चर पडतात. तर साधी आपली जी घासणी असते नरमवाली ती वापरायची, त्याने पण चांगले निघतात. ताराच्या घासणीने खूप चर पडतात आणि त्याच्यानंतर पुढच्या वेळेस ते आणखी मी अजूनही याला ताराची घासणी वापरलेली नाही, त्याच्यामुळे ते असे नवेच्या नवे दिसतात, खराब नाही वाटत. आणि ताराची घासणी जर यूज केली तर ते त्याला असं हे होऊन जातं. आता हे चमकून राहिले, जास्त घासलेले नाही पण तरी चमकून राहिले, कारण थोडंसं ऊन आहे, आज वर सावली आहे पण ते ऊन आपण आहे, ते हे चमकून राहिले पण घासायचे बाकी आहे अजून, जास्त काही खराब होत नाही. आणि ताराची घासणी जर वापरली त्याच्यामध्ये धूळ जाऊन बसते त्या असं आणि चर चर पडतात त्याला, तर शक्यतो या डब्यांना ताराची घासणी नाही वापरायची, हे दोन्ही यूज करायचे, याने खूप चांगले निघतात डबे, दोन्ही मिक्स करायचं. याच्यापेक्षा पण किचन ओटा पण जास्त खराब झालेला असला तर त्याला पण हे लिक्विड वापरायचं, खूप चांगलं आहे. कारण मी बऱ्याच वेळा आता मला पण अगोदर माहिती नव्हतं, पण मी एकदा हे लिक्विड संपलेलं होतं भांड्याचं आणि ओटा साफ करायचा होता, काचेची शेगडी आहे ती, त्याच्यामुळे ती साबण जर लावलं तर ती चांगली निघत नाही, तर त्याच्यासाठी थोडं लिक्विडच पाहिजे, म्हणून मी सहज कपडे धुवायचं वापरून पाहिलं, तर याच्यापेक्षा पण याने चांगली स्वच्छ निघली. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या वेळेस एखादा प्रयोग करून पाहतो तेव्हा समजतं की काय आहे, तर त्याच्यामुळे हे संपलेलं होतं म्हणून मी हे यूज करून पाहिलं. तर कंपनी हीच असली असं काही नाही, कोणतंही जे तुम्ही वापरत असाल ते, काही असं नियम नाही की हेच पाहिजे, तर कोणतेही असलं तरीही चालतं. पण याने चांगला निघाला होता ओटा आणि ती काचेची शेगडी पण याने चांगली निघली होती. तर मी आता हे घासून घेते, त्यानंतर उन्हामध्ये चांगले वाळवून घेते.
डबे पूर्ण घासून सुकायला ठेवले उन्हामध्ये आणि जो घरातला सज्जा आहे किचनमधला तो सफाई करून घेतली पूर्ण आणि पाण्याने पुसून सुद्धा घेतला, म्हणजे तो बरेच दिवस चांगला राहतो. आणि त्यानंतर आली आता देवघरामध्ये. तर देवघर हे जास्त खराब नाही होत माझं, कारण माझं चालूच असतं घासणं. थोडंसं महिना 2 महिने झाले की त्याला पूर्ण क्लिनिंग ही असतेच, त्याच्यामुळे जास्त खराब मी मुळातच होऊ देत नाही त्याला. तर याला घासताना जे भांडे घासण्याचे आपलं जे लिक्विड आहे त्याचा वापर करते इथे जास्त मी. तर खूप लवकर निघते आणि पांढरं शुभ्र दिसतं. आणि नेहमी नेहमी जर घासत राहिलं, नेहमी स्वच्छ जर ठेवलं तर कोणती पण जी वस्तू आहे ती लवकर खराब होत नाही. चांगलं अगोदर ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं, त्याच्यानंतर सुकलेल्या कपड्याने पुसून घ्यायचं. आणि हे जे कामं आहे हे एका दिवसातले नव्हते, 4-5 दिवस तरी याच्यामध्ये गेले.